नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, संचमान्यता 2024-25ची प्रक्रिया सुरू झालेली आहे. संचमान्यतेसाठी आपल्याला विद्यार्थी संख्या फॉरवर्ड करावी लागतात व आपल्या शाळेतील शिक्षक संख्या व शिक्षकेतर कर्मचारी संख्या फॉरवर्ड करावी लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संचमान्यता 2024-25साठी विद्यार्थी संख्या कशा प्रकारे फॉरवर्ड करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी लाईव्ह पाहणार आहोत. सुरुवातीला आपण स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थी संख्या कशा प्रकारे फॉरवर्ड करायची आहे याविषयी माहिती पाहूया आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक संख्या व शिक्षकेतर कर्मचारी संख्या संचमान्यतेसाठी कशा प्रकारे फॉरवर्ड करायची आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे educationmaharashtra.gov.in असे टाईप करायचं आहे. या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला ही वेबसाईट दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला स्टुडंट पोर्टल या टॅबवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी शाळांसाठी काही नवीन सूचना दिलेल्या आहेत. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी विद्यार्थ्यांची संचमान्यता प्रमाणित करण्याची सुविधा हेडमास्टर लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची सूचना या ठिकाणी शाळांसाठी आलेली आहेत. हे आपण या ठिकाणी वाचून घ्यायचे आहे आणि खाली क्लोज हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि खाली आपल्याला कॅप्चा कोड टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर वर आपल्याला संच मान्यता हे टॅब दिसत आहे.
आणि खाली आपल्याला फॉरवर्ड संचमान्यता 1 to 12 हे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला अकॅडमिक इयर 2024-25 या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि गो करायचं आहे. या ठिकाणी ओके करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी संख्या या ठिकाणी आपल्याला दिसेल. या ठिकाणी आपल्या वर्गामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. वर्ग पहिलीमध्ये माझ्या शाळेमध्ये 7 विद्यार्थी आहेत आणि 7ही विद्यार्थी या ठिकाणी मला दाखवत आहे. दुसरीमध्ये 6 विद्यार्थी आहेत, तिसरीमध्ये 5 विद्यार्थी आहेत, चौथीमध्ये 2 विद्यार्थी आहेत आणि पाचवीमध्ये 4 विद्यार्थी आहेत. असे एकूण माझ्या शाळेमध्ये 24 विद्यार्थी या ठिकाणी दाखवत आहे आणि माझ्या शाळेमध्ये सुद्धा 1 ते 5 या वर्गामध्ये 24 विद्यार्थी आहेत. म्हणजे माझी विद्यार्थी संख्या या ठिकाणी बरोबर दाखवण्यात येत आहे. आता या ठिकाणी सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यानंतर आपल्याला खाली फॉरवर्ड फॉर संचमान्यता या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक हमीपत्र आपल्याला दिसेल, याला आपण कन्फर्म करायचं आहे आणि ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे संचमान्यता फॉरवर्ड टू क्लस्टर या ठिकाणी आपली विद्यार्थी संख्या केंद्रप्रमुख लॉगिनला फॉरवर्ड झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संचमान्यता 2024-25 साठी विद्यार्थी संख्या फॉरवर्ड करता येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संचमान्यता 2024-25 साठी शिक्षक संख्या व शिक्षकेतर कर्मचारी संख्या कशा प्रकारे फॉरवर्ड करायची आहे याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. धन्यवाद.